मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक, प्रसिद्ध आयोजक ज्यांची ओळख आहे आपल्या मुंबईमध्ये. एक हिंद केसरी मैदान सव्वीस जानेवारीला भरतो आपले सर्वांचे लाडके रविदादा म्हात्रे आणि आज त्यांचा लाडू इथं चांगला असा गुलालाचा मानकरी झालेला आहे. आपण दादा विचारूया. दादा नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार.
छान आज लाडूचा मला वाटतं मुंबईला पहिलाच गुलाल आहे का?
मुंबईला गेल्या वर्षी आल्या आल्या त्याची दोन तीन गुलाला चांगली झालती, पण त्याच्यानंतर तो बिमार होता, त्याला निमोनिया झाला होता आणि आज या वर्षी पहिल्यांदा आलाय आणि पहिलाच गुलाल घेतलाय, पहिलाच गुलाल.
म्हणजे या सीझनचा पहिलाच गुलाल आणि तो पण तुमच्याच मैदानामध्ये.
हो,
आणि पहिरा कोण केला होता?
पहिला माझाच वडप्याचा मित्र, एकदम जवळचा मित्र राहुल पाटील
नितीन, हा नितीन शेठ पाटील.
हा आणि नितीन शेठ पाटील पाटील त्यांची घरची दोन्ही बैल पळतात.
बरोबर
आज त्यांचे दोन गुलाल झाले आणि त्यांचाच आज आपला एक पैरा पण होता आणि त्यांची घरची गाडीला पण गुलाल भेटला.
बरोबर. म्हणजे त्यांना आज दोन गुलाला आणि मला वाटतं लाडूला एक चांगला गुलाल. गाडी कशी पळाली, काय बोलाल?
गाडी एकदम मनासारखी पळाली, जोरात पळाली. आज पहिला प फेरा होता त्याचा, अजून जसा त्याचा अजून स्टेटमेंट चालू आहे आणि खाद्य पण व्यवस्थित तो खात नाही, ते खाल्यानंतर तो पहिला जुन्यासारखा रुटीनला येणार.
आणि बघतो ना मी मैदानामध्ये आल्यानंतर आवर्जून म्हणजे सावली मैदान हा निवडतात गाडा मालक. कुठेतरी एक तुमचा एक इथं चांगला असा ने नेतृत्व असतंय की कसं काम करावा, कसं गाडा मालकांना एक व्यवस्थितपणे त्यांची शिस्त पद्धत लावावा आणि त्याच्यासाठी गाडा मालक इथे येत असतात. काय बोलाल त्यांच्यासाठी?
गाडा मालक येतात म्हणजे सावली मैदान हा नाव याच मुळे पडलाय का आता तुम्ही बघू शकता, एकही तुम्हाला कुठे नेट बांधलेली दिसणार नाही.
बरोबर आहे,
दुसऱ्या मैदानात गेलं तर नेट बांधावे लागतात बैलांसाठी आणि इथे एसी सारखी हवा, पूर्ण झाड झाडांच्या खाली बैल आहेत, म्हणून याला सावली मैदान बोलतात. आणि याच्याचसाठी तर आवर्जून गाडा मालक येतात इथे, का आपल्या बैलाला कुठे नेट बांधायची गरज नाही सावलीत, आणि लोक पण एन्जॉय करतात सावलीत बसून.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आज तुमचा म्हणजे एक चांगला असा मित्र राहुलदादा पाटील एक हजार एक यांच्या मथुरचा पण इथं चांगला असा गुलाल झालेला आहे. कुठेतरी सव्वीस जानेवारीला तुम्ही बघितले असेल पब्लिक मथुरच्या पाठीमागे जो गुलाल झाला होता, त्याच्यानंतर आज तिथं दुसरा गुलाल झालेला आहे सावली मैदानामध्ये. काय बोलाल मथुर विषय?
आज आमचा सोन्याचा दिवस आहे. माझा भाऊ राहुल पाटील भाई राहुल भाई पाटील आणि ही वडप्याची वडप्याचे मित्र सर्व सर्व गुलालात आहेत. आणि आज मथुर सुद्धा जुना जसा पळायचा जवानीत खुल्ला खुल्ला तसा आज मनाने पळत होता.
झाले पण मैत्रीपूर्ण आज मुंबईला खेळ हा खूप चांगला झाला, मैत्रीपूर्ण खेळ, काल काय बोलाल?
हो, आता ते काय जुनं वादविवाद कोणाचे राहिले नाही, आता सर्व मिळून मिसळून एकत्र बसून खेळतात, परत नंतर पैरा पण करतात. खेळ असाच व्हायला पाहिजे, खेळ यालाच तर खेळ बोलतात.
बरोबर आहे,
आपण हारलो का कोणाशी वाद करणं हे चुकीचं आहे, मग ते दुश्मन वाढत जातात, त्याला खेळ नाही बोलत.
बरोबर आहे.
आणि आता लाडूचा मला वाटतं आदत आहे का दुसरा येतो आता?
लाडू आता दुसरा झाला.
दुसरा झाला आहे. आणि कुठेतरी मला वाटतं राहुल दादांनी पण कुठेतरी पाठीशी एक हात ठेवला म्हणून लाडू पण आपल्या दावणीला आला आणि तुमची मुलाखत पण खूप व्हायरल झाली होती. काय दोन शब्द बोला राहुल दादाविषयी?
राहुल भाई आणि माझ्यात काही फरक नाही. मथुर माझा आहे, लाडू त्याचा आहे, आमच्यात काही भेदभाव नाही.
त्यांचं आहे,
मी त्याला सांगितलं कधी तो जास्त पळला तर तुझ्याच नावाने पळवायचा तर तुझ्या पण पळव, कारण मी जास्त अड्ड्याला नसतो आणि शर्यती क्षेत्रात त्याचं नाव जास्त आहे. म्हणून मी त्याला बोललो जर टॉपला पळाला तर तो बिंदास घेऊन पण जा, त्याला कधी विचारा तुम्ही घेऊन जा तुझ्या गोट्यावर नाही.
बरोबर आहे. आणि कुठं वेगळी दोस्ती आहे, कुठेतरी जगापेक्षा वेगळी आणि
आमची दोस्ती जरा वेगळी आहे एकदम, म्हणजे भांडण पण होतं पटकन.
भांडण पण होतं, बरोबर आहे,
हा, आम्ही मित्र पण आहे, भाऊ पण आहे आणि आमचा वाद पण लगेच होतो.
असंच पाहिजे,
हा, दोन दिवसात त्याने नाही फोन केला तर मी करेन, मी नाही केला तर तो करेल.
बरोबर आहे. आणि जेव्हा आता मैदानाचं नियोजन तुम्ही घेता खूप छान. आता पुढची काही तारीख मैदानाची आपल्या?
आता बघूया, हा कसा मला मोठ्या लोकांनी गावातल्या अध्यक्ष बनवलाय, मोठा मान दिलाय, पण विषय असा आहे का आम्ही पाचीपाड्याच्या नियोजनात करतो, मोठ्या लोकांचा सल्ला घेऊन तारीख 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 वगैरे किंवा वरची कमिटी आहे संदीपबाईची, आवी शेठ असतील, यांना सर्वांना विचारून आम्ही अड्डे करतो. कारण आमचा अड्डा ना हा प्रायव्हेट नाही आहे, पाच पाड्याचा मिळून अड्डा आहे.
बरोबर आहे. कुठेतरी सर्वांची सहमती पाहिजे त्याला.
हा, आणि तो पुरतन कालांपासून आहे म्हणून चालवावा लागतो.
तुमच्या बाजूला असलेला तुमचा लाडू, त्याचं भविष्य कसं बघता तुम्ही, काय बोला?
भविष्य जर मला तर वाटतं आता जर तो बिमारीतून पूर्ण बाहेर आला तर भविष्य एक नंबरच आहे. मला तर नाही वाटत मग दुसरा घ्यायला लागेल, पण माझी नवीन खरेदीची मोठी तयारी पण आहे.
तयारी आहे आता लवकरच
मी आता गेलतो मागे पण, पण ते नाही त्यांनी दिला. मग आता पावसाळ्यात शोधू मोठं मोठा कुठला तरी.
भरपूर. नक्कीच, कारण रविदादा म्हात्रे हा नाव कायम मैदानामध्ये दिसावा किंवा आयोजक असताना दिसावा हे तुमचं कायम प्रयत्न राहतात.
ना. मी अड्ड्यात नसलो तरी माझं नाव असेल, या हेतूनेच मी ही बैल वगैरे ठेवल्यात. अजून टॉपची खरेदी एक करेन, म्हणजे मी असो नसो अड्ड्यात, अड्ड्यात आपलं नाव चालू राहायला पाहिजे.
बरोबर. कधी येणाऱ्या सीझनमध्ये आता तुम्ही सांगितलं की राहुल दादांना सांगू की लाडू तुमच्या नावाने पळवा, पण मथुर आणि लाडू कधी पळताना दिसेल
ते कधी आता पण आमचं झाला होता का लाडूचा आणि फे मथुरचा फेरा टाकू, तर मी मीच बोललो का माझे वडपे जे मित्र आहेत त्यांची इच्छा आहे का ला मथुरच्या गल्यात पळायचं. तर मग आता मी त्यांना सांगितलं, ती दोन्ही गेले पण आता फेरा टाकायला.
पळायला पेऱ्यासाठी, म्हणजे छान.
हो, मी सांगितलं मग याला नाही, आपलं आमचं कसं घरचं आहे आणि आम्ही दोनदा पळवले पण.
बरोबर आहे, बरोबर आहे. मला वाटतं यालाच खेळ म्हणतात. आज बघा तुमच्या पैऱ्यामध्ये जे वरपेवाले पळाले, कुठेतरी त्यांची इच्छा होती, आज तुमच्या माध्यमातून त्यांची इच्छा पण पूर्ण झाली.
हो, त्यांची इच्छा, आता त्यांची गाडी पण टॉपला पळते, पण त्यांची इच्छा एक होती मथुरच्या बरोबर आमच्या बैलांनी पळावं, भले शर्यत नाही तर फेऱ्याला, आणि ती इच्छा आज त्यांची पूर्ण झाली.
पळतंय, बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे. धन्यवाद. आणि कायम असंच मैदान भरवत जावा, आम्हाला कायम इथे येण्याला संधी द्यावा मुलाखती घेण्यासाठी. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.